Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Milestone. माइलस्टोनचा मराठीत अर्थ मैलाचा दगड, मोठा टप्पा, प्रगतीदर्शक घटना, खूप महत्त्वाची घटना, ऐतिहासिक घटना, निर्णायक घटना किंवा टप्पा होत आहे. माइलस्टोनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The company has passed the 500 crore milestone this year. दुसरा वाक्य आहे, The invention of the computer was a milestone in the history of man. तिसरा वाक्य आहे, This victory was a milestone in our country's history. चौथा वाक्य आहे, For most people, the birth of their first child is a milestone in their lives.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.